मित्रांनो, रॉड तर तयार झाला आहे आणि त्याला हा बेडूक पण जोडला आहे. हा बघा, हुक बघा कसले आहेत. एवढं काय काय आहे त्याच्यामध्ये सामान, आणि हलकी पण आहे एकदम.
Five minutes later.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पार्सल मागवलं आहे, भरपूर दिवस वाट बघित होतो, ते आज आलं आहे. तर दाखवतो काय आहे ते, तुम्ही थंबनेलवरून समजलंच असेल काय आहे ते, तरी पण दाखवतो चला. तर मित्रांनो, आता बॉक्स ओपन करूया. बॉक्समध्ये काय काय दाखवतो. तर पहिली ही मशीन आणि हा रॉड, हे दाखवतो, पण त्याच्या आधी अजून काय काय दाखवतो. बॉक्स बाजूला ठेवतोय आधी. आणि हे काय काय सामान आहे. हा रील आहे, सूत आहे म्हणजे धागा. आणि हे याचं नाव काय माहिती नाही, पण पाण्यावर तरंगतं, मासा आल्यावर म्हणजे समजतं ते. आणि हे पिन आहेत, हुकं, आणि जो काय आपण वापरणार नाही. आणि हा फ्रॉग बेडूक. आणि हे बाकी चिंगलं वगैरे आहेत. बघा, मासा एक आहे आणि वेट आहे, हा दाखवतो. सात वेट आहेत, ही पाच चिंगलं आहेत रबरी, आणि एक मासा आहे. आणि माश्याला हुक बघा कसला आहे. हे बाकी ह्याचं हे काय मला पण नाही माहिती, एवढं काय काय आहे या बारीक पिशवीमध्ये, ते साईडला ठेवतो. आणि अजून बॉक्समध्ये एक पिशवी आहे जी एवढी आहे, आहे बऱ्यापैकी, ती पण बाजूला ठेवतो. आणि बाकी बॉक्समध्ये काय नाही, खाली आहे पूर्ण. तर हा रॉड आता जो की सात फुटी आहे, बाहेर जाऊन तुम्हाला दाखवतोच किती लांब आहे तो. हा बघा, हा ओपन होतो असा, तुम्हाला बाहेर दाखवतो. आणि ही मशीन, मशीन पण चांगली आहे बघा.
इथून लॉक करतात, म्हणजे उलटी रिव्हर्सला फिरत नाही, फक्त समोर फिरते, रिव्हर्स पूर्ण लॉक होते. मशीन ही सेटअप बाहेर करून तुम्हाला दाखवतो. एवढं काय काय आहे त्याच्यामध्ये सामान. हे बघा. तर मित्रांनो, हा रॉड जो की सात फुटी आहे, तर हे कवर आहे वरचं, ते काढलंय. तर बघूया किती लांब आहे तो. मित्रांनो, हा बघा किती उंच आहे, एवढा एवढा आहे माझ्यापेक्षा. तर सात फुटी असेल वाटतं, चांगला आहे. आणि हे बघा, चांगलं तसं आहे, वागतोय पण चांगला आहे. आणि ही मशीन हे बघा, तर लांब दाखवतो. तर इथे अशी लागते.
वरला साठवशील ना जरा ह्याच्यात. तर आमच्यात मध्ये घासायचं आहे जा. हे आणि माशाचं पाणी आहे, स्वतः भरलेलं पाणी आहे.
तर मित्रांनो, मशीन लावली, चांगली फिरते. सूत पण लावून घेऊया. आणि हलकी पण आहे, एकदम एकदम हलकी आहे. मित्रांनो, रॉड तर तयार झाला आहे आणि त्याला हा बेडूक पण जोडला आहे. हा बघा, हुक बघा कसले आहेत. तर आपल्याजवळ काय आहे, पाणी तर जवळ नाही आहे, म्हणून शेतात टाकून बघूया असेच, म्हणजे किती लांब जाते ते तरी समजेल. तर मित्रांनो, टाकून बघितला तर शंभर दीडशे मीटर तरी लांब जातोय, चांगला आहे. रॉड कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. दादा कधीतरी जाईन मासे पण पकडायला, चांगला रॉड आहे तसा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. हा video येथेच संपूया. जर हा video तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.